श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या Swamichifamily with Poonam लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन
नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्यांचे स्वामीमय खूप खूप मी धन्यवाद करते. तर जास्त वेळ घेत नाही, मेन मुद्द्यावर येते. आपला आजचा व्हिडिओ असणार आहे धनलक्ष्मी कुंचन सेवा, जी की अमावस्येला करायची, प्रचंड लाभ देणारी सेवा असते. आपण जर आर्थिक प्रसंगात, आर्थिक गोष्टीत खूप अडकलो असो, आपल्या डोक्यावर खूप कर्जाचा डोंगर असेल आणि कुठूनही मार्ग सापडत नाही, कोणीही मदत करत नाही, अशा वेळेस आपल्या हातातच असते सेवा मार्ग करायचा. आणि ती सेवा जर कराल तर कुठूनही कसाही परमेश्वर धावून येतो, लक्ष्मी माता धावून येते. अनुभव घ्या, अनुभवाचे बोल आहेत. माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो, खूप प्रचंड लाभ देणारी ही सेवा आहे. तर ही सेवा अमावस्येला का करायची मी सांगते. तुम्ही शुक्रवारी तर करायची, पौर्णिमेला पण करायची, पण अमावस्येला एक्स्ट्रा हिची ताकद मिळते. जशी की आपण दिवाळीला जी सेवा अमावस्येला करतो लक्ष्मी मातेची, अशाच प्रकारे ही सेवा आपल्याला 11 अमावस्या करायची आहे. तर ही सेवा कधी करायची, सकाळची करायची की संध्याकाळची? तर अमावस्या संध्याकाळी असेल तर 9 ते 12च्या सुमारास ही पूजन अशी मांडायची. जसे की मी पुढे व्हिडिओ दाखवलेले आहे तशा पद्धतीने ते पूजन मांडायचे आणि सेवा करायची. खूप शांतमय असते संध्याकाळचा काळ. लक्ष्मी माता प्रसन्नतेने घरात येते. उंबऱ्याला लेपन द्यायचं आणि घरात मी जशी पूजा मांडले तशी मांडा. खूप ह्याची रिझल्ट मिळालेले आहेत, खूप जणांना रिझल्ट आलेले आहेत. प्रत्येकावर आर्थिक संकट असते, पैशाचा प्रॉब्लेम सगळ्यांच्याकडे असतोय. हा प्रॉब्लेम दूर करण्यासाठी सेवा मार्गातूनच होतो. मग तुम्ही म्हणाल अतराई पैसे मिळतात का, तर बिलकुल नाही. जे काही आपण कष्ट करतोय ना, ह्याचा आपल्याला दान दुपटीने फायदा मिळतो. प्रत्येक सांगते, नोकरी, शेती व्यवसायात, उद्योगधंद्यात कसाही असेल आपल्याला बरकत मिळते. अनुभवाचे बोल आहेत, तुम्ही जाणून घ्या. साऊथ इंडियनमध्ये केली जाणारी हीच लक्ष्मीची सेवा आज आपण महाराष्ट्रात घरोघरी करत आहोत. खूप जणांना याची प्रचिती येते, जो मनापासून करतो त्याला लक्ष्मी माता प्रसन्न होतेच. त्यात ही सेवा म्हणजे खूप खूप अतिउच्च कोटीच्या गणतीतली सेवा आहे. ती जर तुम्ही अमावस्याला करायला गेला तर खूप त्याचा लाभ होईल. तर कशा पद्धतीने करायची, कशा स्वरूपात करायची याची संपूर्ण माहिती मी व्हिडिओ दिलेली आहे, ती व्हिडिओ पहा, अशा पद्धतीने मांडणी करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला चालू करूया. महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री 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 महालक्ष्मी देव्यै नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तुमच्याकडे जेवढे सुट्टे कॉईन असतील तेवढे तुम्ही मांडून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं अष्टदलला सुद्धा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यावर थोडीशी धनाची रास आज व्हायची. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. देवी मातेला सांगायचं, असं मी तुझी धनाची पूजा करत आहे, असे माझ्या घरात तू कायम धनासोबत वास कर, निवास कर. आई लक्ष्मी देवी माझ्या घरात भरभराट येऊ दे. ह्या लक्ष्मी पूजा पुढच्या लक्ष्मी पूजेपर्यंत तुझं वास्तव्य कर, मी पदोपदी तुझी सेवा करत जाईन, अशी तिला आपण पूजा करावी. आता आपण कुंचन ठेवलेलं आहे, कुंचनमध्ये सुद्धा हळदी कुंकू व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. थोडंसं त्यात धन व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर आपण कुंचनला धूप न ओवाळून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर आपली तांदळाची रास व्हायला चालू करायची. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 मोतीशंख विष्णुप्रिय सर्वात प्रथम मी मोतीशंख यात वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर आपलं अक्षदा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर मी ब्राऊन कलरच्या कवड्या घेत आहे, ह्या 5 क्वांटिटीमध्ये आहेत, त्या वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्यानंतर मी लघु नारळ घेतलेले आहेत, हे 2 क्वांटिटीमध्ये आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ह्यात चांदीच्या 11 अक्षदा आहेत, एक सोन्याची वस्तू आहे आणि ह्यात थोडे धणे आहेत, हे वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्यानंतर मी पांढऱ्या आणि पिवळ्या कवड्या 7 आहेत, पांढऱ्या कवड्या 5 क्वांटिटीमध्ये आहेत, ह्या मी वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्यानंतर मी गोमती चक्र 5 क्वांटिटीमध्ये वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर मी 3 रंगाच्या लक्ष्मीप्रिय बांगड्या वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर मी लाल गुंजा आणि पांढऱ्या गुंजा या वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री लक्ष्मी देव्याय नमः. त्यानंतर मी कमलगट्ट्याचे मणी घेतलेले आहेत 5. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 माझी आज रास वाढलेली आहे बघा तांदळाची, नेहमीप्रमाणेपेक्षा जास्तच तांदूळ झालेले. अशा प्रकारे आपल्याला हळूहळू प्रचिती येत राहते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्यानंतर मी एक वेलची इथं ठेवत आहे. आणि आज आपण लक्ष्मीपूजन असल्यामुळे चांदीचा कॉईन बाजूला पूजलेला आहे. हे बघा इथं पूजलेला आहे. आणि चांदीच्या वस्तू, मोतीशंख, पंचरत्न हे सर्व कुबेर देवतांच्या समोर पूजलेलं आहे आज. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हा आपला शिक्काचा ह्याचा धातूचा ह्याच्यावर ठेवत आहे कुंचन बरोबर. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. परत मी तिला 3 रंगाच्या बांगड्या वाहत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही सिल्वरची आणि गोल्डनची फुले आहेत, हे मी बाजूला असे छानपैकी सजवत आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
त्यानंतर मी गुलाब अत्तर लावते. हा मी देवीसाठी घेतलेला गुलाबाचा फुलाचा गजरा आहे मार्केटमधून. त्याला आपण काय करायचं, जरा वेळ स्वच्छ पुसून घ्यायचं आणि गुलाब अत्तर लावायचं, फ्रेश होतं ते. आणि त्याच्यावर देवीच्या ह्याच्या कुंचनवर ठेवून द्यायचं. बघा बाजूला आपण दिवा लावलेला आहे, त्याची काळजी घ्यायची आणि असे ठेवून द्यायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. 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 आणि हे बालाजी चिन्ह शंखचक्र नामकचे हे आहे बालाजी चिन्ह आहे, ते मी कुंचन समोर आधीच त्याला मी हळदी कुंकू लावून धूप दीपनं ओवाळून घेऊन ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून आपण पूजन करताना विसरू नये म्हणून असे त्याच्यासमोर ठेवायचे. आणि आपली कुंचन झाली, त्यानंतर आपण आरती करून घ्यायची, खिरीचा प्रसाद दाखवायचा. हे बघा अशा पद्धतीने ठेवून द्यायचं. ओम श्री महालक्ष्मी श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री महालक्ष्मी.